मंदा भरलं काय हो गुंड?
भरतच आला हो मावशी. घ्या मावशी लावा, भरला माया गुंड.
गुंड तर उचल तू, भरतो मग मी पाणी.
हो हो मावशी उचलतो ना.
झालं काय मंदा पाणी का आणखी येशील?
पाणी व्हायचं आहे हो मावशी, लागते आणखी दोन खेपा. येतो बाप्पा.
हाव काय, ये मग. अय रुपाली, काय हो पुढं पुढं होतं मागून येऊन? मी आली ना पहिले, भरू दे ना मले बकेट. काढ तुझे गुंड भर ना, भरू दे मला एक बकेट ना जाऊ दे.
काय झालं माझ्या समोरून आल्या तर? गुण भरणं भरण तर असं कोणता फरक पडून राहिला तुम्हाला? गुण भरणं भरू द्या मले, मग भरा तुमची बकेट.
काय होय हो रुपा, काय होय? मागून येऊन समोर लावतं आणि मला काय उभीच राय म्हणतं काय तू?
मावशी तुम्हाला कुठं उभी राहायला लावून राहिले मी? मला एवढं भरू द्या, गुण भरणं ना लावत बसा ना नेत बसा. माझ्या घरी काम तसेच पडले, काम करायचे आहे मले. भरू द्या बरं मला एवढं गुण भरणं अन जाऊ द्या.
हाव काय रुपा, तुझ्या घरी काम धंदे आहे तर मी काय रिकामी आहे? मले काम धंदे नाही आहे? रिकामी बसली आहे काय मी? मोठी सांगून राहिली मले काम आहे माया घरी. तुझ्याच घरी आहे काय काम? सगळेचेच घरी राहते काम, सगळे तुझ्यासारखे करते काय? मागून येऊन पुढं पुढं नाही होत.
सगळेच कायले सांगत बसून राहिले मले? माझ्या घरी काम आहे म्हणून मी ना म्हटलं मला एवढं भरू द्या ना जाऊ द्या.
कायचं होय हो रुपा, माहित आहे तुला मी किती वेळची उभी आहे इथं? पहिले तुही पोरगी आली, ते म्हणते आजी मला शाळेत जायचं आहे तर एक भरणं भरू द्या, तर भरू दिलं तिले. मग मंदा आली, मंदा म्हणते मावशी मला वावरात जायचं आहे तर एक गुंड भरू द्या, तर तिले भरू दिलं. आणि आता तू आली बाप्पा, तू बी मागून येऊन समोर समोर होऊन राहिली, तर मी ना कधी भराव? तुम्हालाच काम आहे, तुया पोरीले शाळेत जायचं आहे, तुले एक घरी काम आहे, मंदाले वावरात जायचं आहे, सगळे तुम्ही येऊ येऊ भरून घ्या ना, मी इथं उभी राहतो मूर्तीसारखी.
मले कायले सांगू राहिले हो मावशी तुम्ही? त्या पोरीले भरू दिला ना मंदाले भरू दिला, कायले पाणी भरू दिला मग तुम्ही? भरून घेता एक बकेट न नेता नाही आला, काय उभे इथं?
मागून येऊन पुढं पुढं होता ना म्हणतं कायले उभी आहे, जाताना येत काय एक बकेट भरून? भरू दे मले ना, जातो मी.
नाही मावशी आता नाही भरू देत मी, आता मला भरू द्या ना मग भरत बसा.
तुझ्या दिमाग दिमाग तर जाग्यावर आहे ना, कटत नाही आहे ना तू? किती वेळची सांगून राहिली मी का मला एक बकेट भरू दे ना जाऊ दे, एक बकेट भरू दे ना जाऊ दे, तर समजायला नाही येऊन राहिला काय तुले? प्रेमानं सांगून राहिली तर.
मॅट गीट नाही आहे मी, तुम्हीच असन मॅट. मी ना काय म्हटलं मला गुण भरणं भरू द्या ना जाऊ द्या, भरा नाही तर काय करा, मला काय सांगता? मोठा चालला मले म्याळ म्हणाले, स्वतः असन तुम्ही म्याळ.
काय होय हो रुपा, काय होय? जास्त दिमाग खराब नको करू माय, नाही तर तू एक गुंड भरणं घेईन ना फेकून देईन तिकडे. म्हणजो नको मग मले, मग म्हणजो नको मले का चंद्रकला मावशीनं माय गुंड भरणं फेकलं, गुंड भरणं फेकलं, बोंबलात बज्जो.
फेकून दाखव आता तू गुण भरणं फेकून दाखव, फक्त हात लाव माय गुण भरण्याले, सांगतो मग मी तुले कसं राहते तर माय गुण भरणं फेकणं. मोठी चालली गुण भरणं फेकून देईन, अशी कशी फेकशील तू? तुया काय खाल्लं पेल्लाय काय तुले भिन मी? हात लाव फक्त माय गुण भरण्याले, सांगतो मग मी तुले.
लय टर टर करतन तू, म्हणूनच तू या सुनीनं न पोरानं घराच्या बाहेर काढून टाकलं असन. तसंच पाहिजे तुले, हायस तू तशी.
तोंड सांभाळून बोल का रुपा, तोंड सांभाळून बोल. एक शब्दही जास्त नको बोलू, नाही तर सांगितलं नाही म्हणजे लय वाईट होईन काय. आत्ताच सांगून ठेवतो मी तुले. कायची टरटर करून राहिली मी सांग ना, कायची टरटर करून राहिली? जे खरं आहे ते बोलून राहिली मी, समजलं तुला? माया मागून आली समोर लावतं अन मलाच कायच्या काही बोलून राहिली. काही अक्कल गिक्कल आहे व तुले? माया सुनीचं न पोराचं काही गरज आहे तुले? मी ना काही म्हटलं तुले? तुझ्या घरच्या लोकांचं काय काढलं काय? तुझे मायबाप असे, तू तशी, तुझ्या नवरा तसा, काही म्हटलं मी ना तुले? मग तू काऊन माझ्या घरापर्यंत जातं? मी गेली काय तुझ्या घरापर्यंत? म्हटलं मी ना काही तुझी आई बदमाश आहे, तुझ्या बाप बदमाश आहे म्हटलं मी ना? बोलली काय मी त्या मायबापाले दिला शिवाय? मग तू काऊन माझ्या पोरापर्यंत आणि सुनीपर्यंत जाऊन राहिली सांग आता. हाय ना तू लाता खा लाईक द्या लागते काय तुले?
अय मावशी, माझ्यासोबत ना तोंडाला तोंड नको देऊ. एक तर तू माझ्या गावात राहायला आली ना, माझ्यासाठी तू नवीन आहे म्हणून माझ्यापासून तर दूरच राह. काय माझ्या गावात राहायला आली ना तर मला धमकी नको देऊ, पहिले सांगून ठेवतो मी.
नाही तर काय करशील हो तू? नाही तर काय करशील? तुझ्या गावात राहायला आली मी, तुझ्या घरी राहायला नाही आली. सांगून राहिली मोठी मले. तुझ्या गावात राहायला आली मी, तुझ्या घरी नाही राहून राहिली ना, तुझ्या घरी नाही खाऊन राहिली मी. मले धमकी सांगून राहिली तू चुपचाप राह, नाही तर असं होईन ना तसं होईन. नाही तर काय करशील वट बॅटरी वानाची? तुझ्या गावात राहिली आली म्हणून काय तुया ऐकन काय? तुझ्या दबावाखाली राहीन ना तुया, तू जसं म्हणशील तसं करन. उठ तर उठ ना बस तर बस, असं समजून ठेवलं काय मले? तुझ्या गाव नाही होय, तुझ्या गाव होय काय? हे तुला विकत घेतलं ह्या गावाले? मोठी चालली माझ्या गावात आली राहिले म्हणाले.
मी म्हटलं काय मी गावाला विकत घेतलं म्हणून, पण होय तर माझ्या गाव ना, तू तर माझ्या गावात नवीन आली ना मला धमकी सांगून राहिली. गुण फेकून देईन ना हे करून देईन, हात लाव बरं माझ्या गुंडले, मग सांगतो तुले कसं राहते तर.
नाही ऐकत काय तू? नाही ऐकत? थांब, असं कसं नाही ऐकत तर सांगतो मी तुले. नाही गुण फेकून दाखवत तर मले म्हणजे मग तू नावाची चंद्रकला नाही मी. घे काय करता आता करून घे, पाहतो मी बी काय करता तू तर.
माया गुण भरणं फेकलं तू ना, माया गुण भरणं फेकलं. थांब तुले देतो, चांगली देतो मी तुले.
ये ना ये, देऊन सांग.
कुत्र्या वानाची माया गुंड फेकली तू ना, कुत्री कुठची.
मले कुत्री म्हणतो तू, मले कुत्री म्हणतो तूच असन कुत्री. मायावर हात उचलतो तू मायावर? मोठे लहान नाही पाहत. थांब ना तुला देतो, चांगली देतो. उचलशील मायावर हात उचलशील?
मला मारतो तू, मला कुत्र्या वानाची, हा मला मारतो तू भाकऱ्या वानाची.
कोणाले भाकरीनं कुत्री करून राहिली होतो? तुझ्या घरी येऊन राहिली का खाले? कुत्री कुत्री लावून ठेवला किती वेळचा.
सोडणं माय केस, सोडणं केस केस सोडणं, दुखून राहिले ना माय केस, सोडणं कुत्री. उठणं उठणं उठणं, मोठी भैस उठणं इथून, बसून गेली माय अंगावर, उठणं लवकर.
तूच असन मोठी भैस, कोणाले मोठी भैस म्हणून राहिली? मी का तुला मोठी भैस दिसून राहिली काय? बकरी सारखी मे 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 लावून ठेवलं मंगान वेळचा.
उठ ना मोठी, उठ ना, उठ ना लवकर, माझ्या पायावरून माझ्या पाय चेपला ना, उठ ना लवकर कुत्रे, उठ ना. या माय पाय दुखते, माय पाय दुखून राहिला, उठ ना कुत्रे, उठ ना, उठ ना मोठी भैस, उठ ना.
मी का तुला मोठी भैस दिसून राहिली का? हा? मोठी भैस मोठी भैस कुत्री कुत्री करून राहिली मला.
कुत्री नाही हो तू, कुत्री नाही, हल्या होय तू तर, हल्या हल्या वानाची. उठ ना, उठ ना, उठ ना, हल्या वानाची, माझ्या पायावर बसली, उठ ना लवकर कुत्रे, उठ ना, जाय ना तिकडे. किती वर्ष उठो उठो म्हणत ऐकायला नाही येऊन राहिलं होतं. हल्या वानाची बसून गेली माझ्या पायावर बसली होती, ऐकायला नाही येत का तुला कुत्र्या वानाची?
नाही हो रुपा, नाही, तुया ना तोंडच फोडा लागते, लय जोर आहे तुया तोंडाले. थांब देतो तुला, चांगली देतो, आणखी देतो.
ओ हल्या वानाची, लागते ना मले, लागते ना मले, मले मारते तू, मले मारते, या लागलं ना मले, आ, लागलं ना.
मार हात उचलतो तू, मायावर हात उचलतो. मी ना हात उचललो होतं का तुझ्यावर? तूच आली ना माझ्या अंगावर, तूनच मारला ना मला पहिले.
सोड ना कुत्रे, सोड ना, माय केस दुखून राहिले ना, सोड ना, या माय केस दुखून राहिले, या माय केस दुखून राहिले, ओ कुत्रे सोड ना, सोड ना, ओ कुत्रे.
तुला का कुत्री दिसून राहिली का मी? अ? तुला का कुत्री दिसून राहिली का मी? तुझ्या घरी येऊन राहिली का मी खाले? कुत्री कुत्री म्हणून राहिली किती वेळची, किती वेळचं ऐकूनच राहिली मी तुया. मे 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 माया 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 करून आली. माया गाव माया घर नसन तसं लावूनच ठेवला तू ना. मला शिकवू नको तू ना, माझ्यासोबत पंगा घ्यायचा नाही बटा.
अ बुडगी, अ बुडगी, उठ ना, उठ ना, उठ ना, चंद्रकला बुडगी, उठ ना, जा ना तिकडे, जा तुझ्या गावात, मर ना तिकडे, कुत्र्या वानाची, मला मारते. सोड ना, सोड ना, उठ ना, उठ ना, उठ ना कुत्री.
मायावर हात उचलशील तू, मायावर हात उचलशील, अ मायावर हात उचलशील तू.
अमाय बाई, याची कायची मारापिटी चालू आहे बाप्पा. सोड ना कुत्रे, सोड ना, उठ ना, अलग होय ना, सोड ना माय केस, उठ ना, लागते ना मला, दुखून राहिले ना माय केस. अमाय अमाय, काय चालू आहे यायचं? अय चंद्रकला, काय करून राहिली तू? होय अलग अलग होय, अलग होय बरं. काले झगडा करून राहिले तुम्ही दोघी? चंद्रकला सोड म्हटलं तर सोड ना, अलग होय ना तू, अलग होय ना.
शांताबाई, रुपाले सांगून द्या, रुपानं पहिले हात उचलला मायावर. रुपाले समजून ठेवा काय मी ना हात नाही उचलला हिच्यावर.
अलग होता पहिले तू, उठ उठ, होय अलग होय अलग. सांग ना मावशी त्या बहिणीला खडूस वानाची, माय केस पकडली ना, दुखून राहिले ना माय, दुखून राहिले ना माय केस. मंदा मंदा लवकर ये हो, लवकर ये, धावत ये बरं, या दोघीचा झगडा होऊन राहिला. सोडा सोडा म्हणून राहिली तर ऐकत नाही ना काही नाही. ये हो मंदा, लवकर ये, लवकर ये. अमाय काय झालं बाप्पा? घेऊ मंदा, उचल रुपालीले उचल बरं. हा मावशी. काय हो चंद्रकला, कायच्यासाठी झगडून राहिले तुम्ही दोघी?
अहो शांताबाई, मी समोर आली, मले बकेट नाही भरू द्यायला पाहिजे काय तिनं? मागून आली ना, समोर समोर होते. मले म्हणते तू उभी राह, मले काम धंदे आहे म्हणते घरी. आणि मी काय खाली पिली आहे काय? मले काम धंदे नाही आहे काय? तिले भरू देईन मी. मागून येऊन पुढं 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 होऊन राहिली होती.
काय झालं मावशी, लावलं तर मला भरू नाही दिलं गुण भरणं आणि मारायला लागली मले.
ओय भामट्यावानाची, मी नाही मारायला लागली तुले, तू आली माझ्यावर हात उचलाले. भुलली काय का? देऊ आणखी आठवण करून. भुलली असन तर सांग, रिपीट करून देतो मी तुले चांगल्यानं.
काले रुपाली काले मंदा मंदात होतं, भरू द्यायला नाही पाहिजे होतं त्याले एक बकेट न मग भरती तू. अन काय हो चंद्रकला, तिले तू गुंड भरणं भरू दिलं असतं तर काय झालं असतं, काय बिघडलं असतं तुय? भरू देते तिले, काले मारापिटी करून राहिली?
अहो शांताबाई, कोणा कोणाला भरू देईन मी? पहिले तिची पोरगी आली, तिच्या पोरीले भरू दिलं, मग मंदा आली तर मंदाले एक गुंड भरू दिलं, मग हे आली ना हे लावून राहिली तर मी काय उभी राहू काय खंब्यासारखी? यालेच काम धंदे आहे काय? मला काम धंदे नाही आहे? मी काय रिकामी आहे? म्हणजे काय सगळे काम आहे ना, मी काय रिकाम टेकडी आहे काय? सगळे मला तसेच म्हणून राहिले.
अमाय रुपाली, मला नाही माहित बा तुला मंदाले ना तिच्या पोरीले भरू दिलं म्हणून. काय हो रुपाली, असं व्हायला लागते काय मग? समोर समोर जे पुढे येते त्याले भरू द्या अन मग आपण भराव. काले समोर समोर होतं तू? सगळेलेच काम धंदे राहते, अशी कोणते काम करून राहिली तू? तुलेच काम धंदे येऊन पडले.
मग शांताबाई तिला किती वेळची समजावून सांगू राहिली का मला एक बकेट भरू दे ना जाऊ दे, एक बकेट भरू दे ना जाऊ दे, तर नाही ऐकूनच नाही राहिली माई. मले भरू द्या ना जाऊ द्या, मले भरू द्या ना जाऊ द्या, मी काय उभीच राहू काय? मलेच म्हणते बरं झालं म्हणते तुया सुनीनं तुया पोरानं घराच्या बाहेर काढलं तर, अशीच करत असेल म्हणते तू घरी म्हणून तुले काढलं, माझ्या सुनापर्यंत ना पोरापर्यंत जाऊन राहिली हे, इले काय गरज आहे माझ्या सुनीचं ना पोराचं काढायचं? सांग आता तू. मी ना तिला काय बी नाही म्हटलं तरी ते माझ्या सून पोरापर्यंत जाते. सांग मग देणार नाही काय मी इले बत्ती? हाय ना मग हे मार खालाय.
नाही हो रुपाली, इथं चुकतं बा तू. हिच्या सुनीपर्यंत ना पोरापर्यंत नाही झाले पाहिजे होतं तू ना. इथचा मामला इथं सॉल्व्ह करायला पाहिजे. तुला माहित आहे का चंद्रकलाचा स्वभाव तर तिच्या सुनीचं ना पोराचं काढून राहिली तू? हा माहित आहे मला हिचा स्वभाव कशी आहे तर, टर टर होते कुठं बी. काय माहित आहे म्हणता, तुले माहितच नाही तिचा स्वभाव कशी आहे ते तर. चांगल्या लोकांसोबत चांगली राहते ना, वांगल्यासोबत वांगली राहते. चंद्रकलाले असं तसं पटत नाही, जे बी राहते ते खरं बोलते आणि तोंडावर बोलते, म्हणून तिचा राग करते सगळे लोक. समजलं तुला? तिच्या सुनीले ना पोराले हे तोंडावर बोले, मागं नाही फटाके फोडत ये दुसऱ्यासारखी. जे बी राहते ते तोंडावर तळ तळ बोलून देते, म्हणून तिचा राग करते. तोंडावर बोलते का नाही तिच्या सुनीले ना पोराले, म्हणून ते वाईट आहे. असं तसं पटत नाही चंद्रकलाले. जे लोक तोंडावर बोलते ना त्याचा तर रागच करते, आणि जे लोक समोर चांगले बोलते ना मागे शिव्या देते ते लोक तुम्हाला चांगले वाटते. असं काही जमत नाही आम्हाला, मले नाही जमत ना चंद्रकलाला नाही जमत, पहिले सांगून ठेवतो. काय हो रुपाली, तू बी काले झगडून राहिले ना, काय हात उचलतं त्या मावशीवर?
सांग ना मंदा, सांग ना तुया जाऊले, कुत्रीनं भाकरीनं हल्या गिल्या करून राहिली मले. हा इले थोडीशी लाज लाज वाटते बोलताना, जे तोंडात आलं ते बघते. मी ना हात नाही उचलला पहिले, पहिले तुही जाऊ आले मायावर हात उचलाले तेव्हाच मी ना तिले मारलं आणि तेव्हाच तिचे केस पकडले, नाही तर मले एवढं हे नाही मारापिटी करायचं.
काय हो रुपा, असा हात उचला लागते काय कोणावर बी? मले तर माहित आहे का पहिले हे मावशीच आली होती पाणी भराले म्हणून मग आली तू पाणी भराले, तेव्हा तुम्ही दोघी तर चांगल्याच होत्या. अन काय माहित कधी काय झगडायला लागल्या तर मला माहितच नाही. पाय ना बाप्पा मंदा, काही ना काही पाण्यासाठी झगडते बाप्पा. पाणी भरायला आलो तर कोणाला बी पाच ना दहा मिनिट उभंच राहायला लागते. जेव्हा आपला नंबर येईन तेव्हाच पाणी भरू ना, काल्या बरोबर लावूनच देऊ.
काय हो रुपाली, कुठं बी पुढं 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 होतं, आरामात तर राहतच नाही तुया. शांती ठेवत जाय ना थोडीशी, अशी नको झगडे करत जाऊ रुपाली. बरोबर राहत जाय, आपल्या नंबरावर पाणी भरत जाय आणि सगळे सोबत हारून मिळून राहत जाय. झगडेवर नको येत जाऊ बादच्या बाद. लहान लहान गोष्टीसाठी झगडे करत राहतं तू.
नाही ना मावशी, मी कायले झगडा करून राहिली होते. तुमच्याच बहिणीला सांगा समजावून, मला नका सांगू.
पाय हो मंदा, अशी आहे तुझी जाऊ. सरळ सांगा तर सरळ बी नाही समजत तिले. जाय हो रुपाली, जाय घरी जाय बरं, इथं झगडे करत बसू नको. हे मंदा आनंद तुया गुंड भरून. जा रुपाली जाय घरी, मी आणतो गुंड भरणं भरून. चंद्रकला तू बी झगडे वगडे नको करत जाऊ बाप्पा गावात.
नाही हो शांताबाई, मी काले जाणून बुजून करतो. कोणी माझ्यासोबत एवल्या टेवल्या बोलन तर मला तसं काही जमतच नाही, मग मला काही सहन नाही होत. माझ्या डोकं खराब झालं म्हणजे मग मी तर कोणाचं ऐकत नाही, तुला तर माहित आहे.
माहित आहे मले तुझा स्वभाव कसा आहे म्हणून. तू आता तोंडावर बोलणारी आहे तर तू रागच करन, तसंच राहते कुठं बी. तोंडावर बोलणाऱ्या माणसाचं कोणी बी रागच करते. जाऊ दे चंद्रकला, सोड आता राग. मंदाले गुण भरणं भरू दे, तू बकेट भरून घे, मी गुण भरतो ना, चाल मग घरी.
हो बाई.
भरलं काय हो मंदा गुण भरणं? हा मावशी भरतच आलं. बरं ठीक आहे, भरून घे मग, हे चंद्रकला भरते. हा मावशी भरून घ्या. चला मग मित्रांनो, सांगा कमेंट करून कसा वाटला हा व्हिडिओ. आवडला असेल तर एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू मग उद्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.